तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Jalgaon तालुक्यातील आसलगाव ही तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत आहे. ग्रामपंचायत अंतर्गत नागरिकांना मूलभूत सुविधा मिळत नसल्याने स्थानिक ग्रामस्थ कमालीचे त्रस्त झाले आहेत. आसलगाव ग्रामपंचायतच्या वार्ड क्रमांक चार मधील माता रमाईनगर मधील सार्वजनिक विहीर अतिशय धोकादायक झाली असून त्यामुळे या दूषित पाण्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. विहिरीला कठडे नसल्याने नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. तसेच विहिरीजवळून नाली गेली असून त्या नालीचे अशुद्ध पाणी सुद्धा विहिरीत मुरत आहे. आसलगावमध्ये सध्या त्वचा रोगाची साथ सुद्धा सुरू झालेली आहे. वारंवार निवेदन देऊन सुद्धा स्थानिक ग्रामपंचायत या बाबीकडे दुर्लक्ष करीत आहे. या विहिरीला कठडे नसल्यामुळे जवळून जाणारी लहान मुलं ह्या विहिरीमध्ये पडून अपघाताचा धोका सुद्धा संभावतो. त्यामुळे ह्या विहिरीला कठडे बांधून सदर विहिरीचे पाणी वापरावर निर्बंध आणावा अशी मागणी ग्रामस्थांनी ग्रामपंचायतचे सरपंच विष्णू इंगळे आणि ग्राम विकास अधिकाऱ्यांसह पंचायत समिती प्रशासनाकडे केली आहे. M C N news मराठीकरिता दिलीप इंगळे, आसलगाव.
झाले हिरीचं काम द्यायला ग्रामपंचायतवाले जवळ, ते लोक काही केअर घेत नाही. पुरं गलीचं पाणी, नालीचं पाणी त्या हिरीत जाते. सहा वर्ष झाले त्याने पर हे करून ठेवला की बा आम्ही करून देतो दुरुस्त, खिराड्या लावतो, जाई टाकून देतो. ते काम आमचं करत नाही. ग्रामपंचायतमध्ये जाऊ जाऊ आम्ही थकलो. ते लोक आमचं काहीच न्याय नेत नाही. हां, आम्हाला पियाले पाणी नाही सापडं. आठ दिवसातून एकदा नळ येते आम्हाला. हेच हिरीचं काम आहे सगळं. पाणी याचाच वापर आहे आमच्या पाण्याचा. आणि जागीच नाली आहे, पूर्ण पाणी त्या हिरीत चाललं जाते नालीचं. मग आता मी करावं काय? तुम्ही लोक कोणीच आमच्या इकडे पाहत नाही. नळ आठ दिवसातून एकदा येतात. त्या हिरीतलं सर घाण पाणी आम्हाला हातपाय धुवा लागते, तोंड धुवा लागते. आमचे लेकरं पडतात त्यामध्ये, कुत्रे मांजरे पडतात त्या त्याच्यावर जाईच नाही तर करावं काय?
याच्या अगोदर तुम्ही ग्रामपंचायतला किती निवेदन दिलेले आहे?
लय चार पाच वेळा गेले आम्ही, बाया बाया बी गेलो, पण त्या लोकांनी काही गोट नाही घेतली. मग आता किती वेळा जा आम्ही? आम्हाला इथल्या दूर चालता नाही तरी जावं लागते लंगडत लंगडत. ते काय गोठही नाही घेत. सरपंचाला म्हटलं की सरपंच बाहेर पाहून चाललं जाते ग्रामपंचायतच्या बाहेर. मेंबरला म्हटलं की मेंबरी म्हणते, हो हो हो, थांबा थांबा थांबा, तुमचं होईल आहे काम, होईनच काम. मग किती वर्षानं होईन हे काम आता?